काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य gondavlekar maharaj यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इसवी सन एकोणीसशे पंधरा सुरू झाला. शके अठराशे सदोतीसचं ईश्वर नामक नूतन संवत्सर सुरू झालं. श्री महाराजांना अनुग्रह प्रसाद होऊन चार वर्षे पूर्ण झाली होती. या चार वर्षात त्यांची नामसाधना पराकोटीला पोहोचली होती. मासामागून मास, ऋतूमागून ऋतू पुढे सरकत होते. शरद ऋतूचं आल्हाददायक आगमन झालं. अश्विन मासात आमच्या माऊली कृष्णामाई ऋतुस्नात झाल्या. या वार्तेने आमच्या गंगामाय अत्यंत आनंदून गेल्या. त्यांनी अत्यंत प्रेमाने मातेच्या ममतेने तिला चोळी लुगडी करून ताट रांगोळी केली. हा शुभ समाचार विहिणीस मनुष्याहाते पत्र देऊन कळविला. हा शुभ समाचार वाचून त्यांच्या आईवडिलांना अत्यंत आनंद होऊन ते मैनेला भेटण्यासाठी साखरखेरड्यास आले. पुढे मायबाईंनी विहिणीच्या संगनमताने मार्गशीर्ष महिन्यात फलशोभन करण्याचे ठरवले. आता इकडे श्री प्रल्हाद महाराजांच्या कानावर ही गोष्ट आली. तेव्हा ते सद्गुरू श्री रामरायाला, श्री मारुतीरायाला मनोमन हात जोडून प्रार्थना करू लागले. हे रामराया, हे मारुतीराया, हे सद्गुरुराया, आपल्या साक्षीनेच मी आजन्म ब्रह्मचर्य व्रत पाळण्याचा संकल्प केला आहे. तो पूर्ण करून घेणे सर्वतः आपल्याकडेच आहे. माझ्या या संकल्पपूर्तीसाठी आपण साह्यभूत व्हावे, हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना आहे. आपण सर्वार्थाने समर्थ आहात, तेव्हा आपण योग्य अशीच कृती या देहाकडून करून घ्यावी व प्रसंगानुरूप योग्य अशीच वाणी माझ्या मुखातून वदवावी, जेणेकरून हा संकल्प सिद्धीस जाईल. तिकडे आमच्या गंगामायने शुभ दिन व शुभ तिथी पाहून आप्तजन या फलशोभनाच्या कार्यक्रमासाठी बोलावून घेतले. त्या दिवशी सकाळीच दोघांनाही औक्षवण करून अंगाला सुवासिक तेल उटणे लावून सुवासिनींनी मंगलस्नान घातले. गर्भाधान संस्काराचा होम हवन भुवनेश्वरी शांती करून झाला. नैवेद्य वैश्वदेव होऊन सर्वांची भोजने झाली.
आता रात्रीचा प्रसंग प्राप्त झाला. श्री महाराजांनी शयन मंदिरात प्रवेश करताच मनोमन श्री सद्गुरू रामरायाचं व श्री मारुतीरायाच्या चरणांचं ध्यान करून वंदन केलं आणि पत्नीकडे म्हणजे कृष्णाबाईकडे पाहून म्हणाले, जीवनामध्ये तुला खरा आनंद मिळावासा वाटतो का? ती हो म्हणताच महाराज म्हणाले, आनंद दोन प्रकारांनी मिळतो. एक रामनामस्मरण केल्याने व दुसरा विषय उपभोगाने, कामवासनेच्या सेवनाने. रामनामाच्या स्मरणाने होणारा आनंद हा खरा आनंद, तर कामवासनेतून, विषय उपभोगातून मिळणारा आनंद हा कुजका आनंद. रामनामस्मरणाने मिळणारा आनंद हा शाश्वत, सर्वकाळ टिकणारा, अक्षय, कधीही कमी न होणारा, अपार, अमर्यादित, अखंड, अनंत असा. तर विषय उपभोगातून मिळणारा आनंद हा क्षणिक, क्षणभंगूर व शेवटी दुःखालाच कारणीभूत होणारा आहे. मग आता सांग, तुला राम हवा की काम? आमच्या जीजीमाय कृष्णाबाई अविलंब रामच पाहिजे असं म्हणाल्या. ते ऐकून श्री महाराजांना परमानंद झाला व महाराज म्हणाले, राम पाहिजे म्हणतेस तर मग त्यासाठी रामरायाचं अखंड चिंतन करावं लागेल, म्हणजे तो राम चित्तात स्थिर होईल. अखंड नामस्मरण करून आणि संसारात व्रतस्थ राहून त्या करुणाघन रामरायाची प्राप्ती करून घेता येईल. आज आपली मनासहित सर्वच पंचज्ञानेंद्रिये बहिर्मुख आहेत. ते बाहेरच्या दृश्य विषयाकडे ओढाळ ढोराप्रमाणे धाव घेतात. गरज आहे ती फक्त त्यांचे तोंड फिरविण्याची, त्यांची दिशा बदलण्याची. या इंद्रियांची बाह्य पाहणारी दृष्टी वळवून तिला अंतर्मुख केलं म्हणजे ते हृदयस्थित असणाऱ्या आत्मारामाला बघू शकतील आणि त्या आत्मसुखाची गोडी एकदा निर्माण झाली म्हणजे ते तेथेच अखंड रममाण होतील. इंद्रियांवर एकदा ताबा मिळविला आणि अखंड नामस्मरण करीत त्याला सर्व प्राणीमात्रात पाहण्याचा अभ्यास करू लागलो म्हणजे तो राम सर्व चराचर सृष्टीत भरलेला दिसू लागेल. अध्यात्म रामायणातील रामगीतेत लक्ष्मणाला उपदेश करताना श्री रामराय म्हणतात, पंचज्ञानेंद्रिये व सहावं मन यांना जो जिंकतो त्याला मी सर्वत्र भरलेला दिसतो. कासव ज्याप्रमाणे आपले सर्व अवयव आपल्या पाठीखाली ओढून घेतो त्याप्रमाणे आपणही बाहेर धाव घेणाऱ्या या इंद्रियांना आत ओढून घेऊ, म्हणजे अंतर्मुख करू. त्यांना अमृताहूनही अधिक मधुर असणाऱ्या रामनामाची गोडी एकदा लागली म्हणजे त्यांची विषयाकडील धाव आपोआप संपेल व भगवन्नाम संकीर्तनाच्या गोडीने विषयाचा आपोआप विसर पडेल. अमृतपान करणारा कधी कांजी म्हणजे तांदळाची पेज प्राशन करील का? अर्थात करणार नाही.
तेव्हा राम हवा आहे ना? मग उशीर कशाला? आज आणि आत्तापासूनच आपण दोघेही आपलं संपूर्ण जीवन त्या सद्गुरू रामरायाच्या चरणावर अर्पण करू आणि अखंड सद्गुरू रामरायाचं चिंतन करून परमानंदाचे धनी होऊ. असा उपदेश करून श्री महाराजांनी कृष्णाबाईला म्हणजेच आमच्या जिजीमायला आपल्या गळ्यातून एक तुळशीमाळ काढली व रामनामस्मरण करण्यासाठी श्री सद्गुरू रामरायाचं स्मरण करून आपल्या मस्तकी लावून तिला दिली. असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांच्या उपदेशामुळे परमपूज्य जीजीमायचा जीवनाकडे पाहण्याचा बदललेला दृष्टिकोन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.